इकडे नको, इकडे नको.
अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदी आउट केला मोदीला आउट केला.
पुढे वरून चल,
चल चल आता
धाव धाव इथेच आपटो.
Hashtag public public personality, public personality. मग आपला
ए लांब टाकूया, लांब टाकूया.
हळू हळू
पाणी खोल आहे तिथे. ए खोल आहे. ए नाही, इकडे कुठे खोल आहे?
तो हा माहिती आहे ना, तो मुन्शिपच्या इथे आहे तो पांढरा उंच, तो असा
कडकवाले घेऊन ये.
संडे आमचा एन्जॉय डे.
कडकवाले घेऊन ये एकदम ते दोन तीन कडकवाले घेऊन ये, दोन तीन घेऊन ये, दोन तीन.
कडक नको जास्त.
हा चालेल, दोन घेऊन ये मग.
गाडी घेतोय बघा ते होत असेल. होय. सगळे एकदम इथे एकत्र होऊया तिथे डोंगर माथ्यावर. हां.
कड्यावर काय पाणी नाही रे.
हां, पाणी नाही सोबत कड्यावर. पाणी असतं तर मजा आली असते.
हा, पाणी पाहिजे ना थोडा तरी चांगला. मी त्याला आता हा पाऊस पडला ना आपल्याकडे, तर ते उद्या माझ्या मित्राला फोन केला, बोलले तिकडे पाऊसच नाही.
हां, होय ना, मग कुठे पाणी नसणारच आहोत कड्यात.
आज जरी पाऊस तिकडे पडला असता ना तरी साधारण पाणी वाढलं.
होय, मजा.
बाबूला बॉल बसवला नाही, घाबरतो आता बॉलिंग टाकायला, पण बॉलिंगच घेत नाही.
तर मित्रांनो, आम्ही आता निघालो ते अनसुऱ्यामध्ये जे दांडा समुद्रकिनारा आहे त्या ठिकाणी आम्ही आता निघालो आहोत. ते घरातली मंडळी सर्व ही. आणि जाण्याचं खास कारण म्हणजे आमचा जगदीश, त्याचा 12 तारखेला वाढदिवस झाला. त्यानिमित्ताने आम्ही आज रविवारी संडेला आम्ही फिरायला निघालो आहोत.
आणि आपली काही मंडळी अजून यायची आहेत, दोन गाड्या अजून यायच्या आहेत, मागे आहेत.
हे मगाशी आम्ही
तर आपण आज फुल एन्जॉय करणार आहोत.
मगाशी येतो की नाही बोलतो की नाही.
अरे काय यार ते मला
आपल्यासोबत आहे जगदीश Gurav, रत्नेश अमरे, तर सर्वांची ओळख करून देतो. हा रोशन अमरे, ओमकार Gurav, सार्थक Gurav, आमचा बंटी, अवधूत Gurav, विघ्नेश Gurav,
परत घे ना.
सिद्धू बाबू, <laughs> राकेश इकडे, आमचा राकेश अमरे पळतो आहे, आमचा राजू
की नाही
प्रभाकर, आमचा विनयाजी आणि प्रणय आहे. आणखीन दोन आमची मंडळी यायची आहेत, राज आणि कोण यायचं आहे रे? राज आणि मुन्ना येतोय.
त्याच्याने आवाज उभी.
होतो मी, होतो
पारंपरिक सगळे गेम.
आमचा बुमरा आता बॉलिंग करतोय.
हलका बॉल.
आता काय सोडला धावत नाही ते वाटणं मी. चला
एक मॅच झाली तेवढ्यात.
आता आमच्या दोघे जण राहिलेले मागे आता आलेले आहेत, मुन्ना आणि राज.
त्याच्याने बघ हे सगळ्या ह्या रत्नेशने चुकवला राखीचं काय ते ते
किती वेळ काढला तुम्ही?
ते कशाला आणला?
बदलत गेले. अरे पाठवलं हे ह्यानी रांडियानी घोळ गेलं तिथे.
मरू दे म्हणायचा, आम्ही नाही सांगितलेला.
चला आता आपण निघत आहोत. Okay ready. चला चला गाड्या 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 पटकन. चला आता मंडळी आम्ही आता निघत आहोत.
ए बॉल दे रत्न, इथे दे.
खूप मजेशीर असा व्हिडिओ होणार आहे,
हा थांब थांब.
व्हिडिओ पूर्ण पहा.
हा बघ घेतला.
चला तर आपली गाडी मिळून सर्व गाड्या 1 2 3 4 5 6 गाड्या आहेत. अजून कुठे 6 7 गाड्या आहेत. आणि आजची सत्कार मूर्ती जगदीश Gurav. आम्ही आता आहोत कोंडेदडला, गांगो मंदिराच्या बाजूला समोर आहे गांगो मंदिर पाहता. आणि आम्ही आता डोंगर मार्गे अनसुरा दांड्याला आम्ही आता निघालो आहोत. आता बघा, आम्ही आता डोंगरला आलेलो आहोत. आता आम्ही डोंगर फाट्यावर आलेलो आहोत. हे काय भिजलात? आता आम्ही ते अनसुरा फाट्यावर आलेलो आहोत.
कुठून जाऊया काय? हा कुठून रस्ता चांगला, कुठून चांगला आहे?
चांगला
पुढचा चांगला आहे,
कुठून चांगला आहे ना
पण हा खराब असेल ना? बाबू नाही आला अजून?
सिद्धूबाबूने मागेच आहेत भरपूर.
आम्ही आता चव्हाणवाडी स्टॉपवर आलेलो आहोत आणि हा रस्ता आहे तो जैतापूरकडे जाणारा रस्ता आहे.
पाऊस जरा मोठा पाहिजे होता.
सार्थक कसं वाटलं?
कसला बसतो ना पाऊस
पाऊस पडतोय? होय होय.
तर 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 तर
फास्ट चालवत होता आणि पटकन.
अरे कोणता रॅपचा कोण रॅपचा?
रिक्षा.
अरे रिक्षाच आहे.
हा
काय समोर दिसतोय.
आपण आता आलेलो आहोत अणसुऱ्याच्या जवळपास आपण आता आलेलो आहोत. समोर आपण समुद्र पाहताय आणि समुद्रातच आपल्याला तो विजयदुर्ग किल्ला देखील पाहायला मिळेल, परंतु खूप लांब असल्यामुळे आपल्याला कॅमेऱ्यामध्ये नाही दिसणार नाही.
हो इकडनं विजयदुर्ग दिसला.
हा सुंदर मस्त आहे रे.
विजयदुर्ग.
तिथे काढायला लावूया.
आता आपण दांड्यावर आलेलो आहोत. समोर आपण पाहत आहे सुंदर असं समुद्र किनारा आहे आणि सुरूची झाडं आपल्याला पाहायला मिळते. खूप सुरूची झाडं आहेत आणि समोरच विजयदुर्ग किल्ला.
समोर पोहत पोहत जाऊ याच्या किल्ल्यावर.
<laughs>
झेंडा पण लावलेला. विजयदुर्ग.
काय काय
पाऊस नाही इकडे अजिबात.
चाव्या एकत्र ठेवायला पाहिजे गाडी.
तिकीट ठेवायला हवे.
किती गाड्या
बाबू
तिकीट ठेव.
आईला पाणी बसतं.
हेच ठिकाण ना
हा मागचा भीतर तुझ्या कसा बसेल, त्याच्या बसेल. ते कुठून आणला पाणी बॉटल?
सायलेन्सर गरम आहे. बांधला बांधला
रोशन? आता म्हण, आता आपण आलेलो आहोत दांडे
आम्ही आलो होतो कोकणामध्ये. आता हे सुप्रसिद्ध आमचं समुद्र आहे दांड्यावरचं.
दांड्यावरचा विजयदुर्ग किल्ला.
आणि तो कुठचा किल्ला आहे? विजयदुर्ग ना? तो विजयदुर्ग किल्ला आहे आमचा, बघून घ्या टुरिस्ट वाल्यांनो.
<laughs>
राकेशला आधी बघूया आपण, राकेश पळतोय. राकेश बघ, राकेश इकडे बघ, राकेश इकडे बघ.
मोबाईल घे, मोबाईल घे, नको नको नको.
ते पॉवर बँक पण घे. आपण आता आलेलो आहोत दांड्यावरील समुद्रकिनारी आपण आता आलेलो आहोत. मित्रांनो, आमचं अगोदर प्लॅनिंग झालं होतं ते सवतकड्यावर जाण्यासाठी. चुनाकोन येथील जो सवतकडा धबधबा आहे तिथे जायचं आमचं अगोदर प्लॅनिंग झालं होतं. आणि तिथे नाही शक्य झालं तर मग आम्ही सावडाव जो कणकवलीमध्ये धबधबा आहे, खूप सुंदर असा धबधबा आहे, तिथे आमचं जायचं ठरलं होतं. परंतु दोन्ही धबधब्यावर ते पाणी खूप कमी आहे, त्यामुळे आम्ही तिकडे जायचं कॅन्सल केलं. आणि अचानकच आम्ही इकडे अणसुरे येथील दांड्यावर जो समुद्रकिनारा आहे तिथे यायचं आम्ही ठरवलं.
प्लेन होता उलट.
तर खरोखरच हा समुद्रकिनारा देखील खूप सुंदर आहे, पाहत आहे आपण. आणि समोरच विजयदुर्ग किल्ला आहे. आता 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 आम्ही इथे खूप एन्जॉय करणार आहोत, खेळणार आहोत. अशी खेळायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. आता हे फुटबॉल खेळत आहेत. हे चप्पल काढूया,
कपच्यात
कपचे आहेत.
कापकन जातो रे.
<laughs> हा दमायला झाला. मस्त शॉट. अरे काय कॅच सोडला.
पुढे डोम्या ओम्या
सरपाटी बॉल आहे.
अरे बॉल पुढे लपला.
मार जोरात मार. समुद्रात चेंडू बॉल. ओमकार रे.
एकदा उडव.
फेल होतोय.
ए जास्त लांब जाऊ नका रे. ए पुढे जाऊ नका जास्त. विघ्नेश जास्त पुढे जाऊ नको. पाणी खार झाले रे भरपूर,
साखर कमी पडले, जरा साखर कमी पडले.
भरपूर खार झाले पाणी, साखर कमी पडली आहे.
मार इकडे मार.
मार मार इकडे मार. ए मम्मी कुठे आहे? ओमकार
खावी जाणार.
तर मित्रांनो आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. मधल्या काळात आम्ही Cricket खेळत होतो, तसेच व्हॉलीबॉल, फुटबॉल वगैरे खेळत होतो. आणि आता 5:30 वाजलेले आहेत. आता आम्ही सर्व जाण्याच्या तयारीत आहोत. तो आमचा फुटबॉल तिकडे गेलेला आहे समुद्रात, त्यासाठी सगळी मंडळी आता आमची वाट बघतायत, तो येईल की नाही. तो बराच लांब गेलेला आहे. ए त्या बाजूला जाऊ नका,
आतमध्ये बोलवतोय तो पाण्यात.
बॉल आता येणार नाही मला वाटतं परत. हा पुढे चालला, पुढे पुढे चालला तो काय.
मी शिवी घातली, शिवी घातली. विघ्नेश, ए विघ्नेश, ए विघ्नेश, ए बाबू विघ्नेश, बाबूला पेलला मी.
ए पकड, अरे पकड त्याला, पकड, थांब, अरे थांब, बाबर रोड पकड, थांब, अरे थांब.
अरे क्या हुआ, ये कैसे हुआ, ये कहाँ से आए हैं, किधर है, चेन्नई में आया है.
हे बेकार आहे रे, डेंजर आहे एकदम.
त्यांना विचार ना तिकडून कुठून जायचं
फुटबॉल मागवला, छोटे व्हॉलीबॉल मागवला.
हा हा
पलीकडे कशा जाणार तुम्ही?
ते बॉल काढण्यात असं
बाबू बाबू
वाकळायचं आणि असं पण ते अडचण आम्ही असं.
इकडे मारामारी चालू झाली आहे, जोरदार मारामारी, जोरदार मारामारी.
अरे कोची काढला, कोची काढला.
थांब थांब थांब, पाय धर, पाय धर.
या इथे.
इकडे नको, इकडे नको.
अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदीला आउट केला मोदीला आउट केला.
पुढे चल, अरे वरून चल, चल आता. धाव धाव, इथेच आपटं.
Hashtag public public personality, public personality.
ए लांब टाकूया, लांब टाकूया.
हळू हळू.
पाणी खोल आहे तिथे. ए खोलाय. ए नाही, कुठे कुठे बोला. ए खोलाय.
पाय बी धुवून घ्या, हात पाय धुवून घ्या चांगले. चपला शोधायला लागतील आता.
काय जिंकला?
मित्रांनो आपण आता निघालो आहोत घरी, आता निघालो आहोत. आता इथला आमचा वेळ संपलेला आहे. घरी जाऊन आमची पार्टी आहे, चिकन पार्टी आहे, त्याचा पण आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत, चिकन पार्टीची मजा, ते पण व्हिडिओ बनवणार आहोत. आणि माझा आता आवाज बसलेला आहे. तर मित्रांनो आज आम्ही इथे फुल एन्जॉय केला. आमचा एक फुटबॉल आहे, तो तिकडे खेळता खेळता मुलांनी तिकडे टाकला त्या बाजूला, पण तो पलीकडे गेला तिकडे. तर आपली काही मुलं तो बॉल आणायला जात होती, परंतु येथील सुजन नागरिक आम्हाला भेटले. ते त्यांनी पाहिलं की काही मुलं इकडे, कारण तिथे पाणी खूप खोल आहे आणि त्या ठिकाणी गेले तर ते लगेच धावत आले आम्हाला सावध करण्यासाठी की ते खूप खोल पाणी आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आमच्या संपूर्ण ग्रुपकडून आमचे धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
दादा, तुम्ही इथलेच काय?
मजा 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 करा, पण आपला जीव सांभाळून एन्जॉय करा, पण आपलं कुटुंब ह्या सगळ्या गोष्टी विचार करून.
बरोबर. हां हां हां, धन्यवाद.
<laughs> वाट बघतायत घरी आपल्याला, आपण एन्जॉय करायला गेलो तर घरी वाट बघतात, त्याच्यामुळे तुम्ही एन्जॉय करा, पण आपलं सुरक्षित राहून सर्व.
तुम्ही तेवढा तर आलात. हां, हो होय होय, बरोबर.
शिर सलामत तो पगडी पचास.
हो, thank you, धन्यवाद.
<laughs>
दादा, तुमचं नाव कसं?
पुरुषोत्तम शिरसेकर.
हां, इथलेच ना स्थानिक?
हा, इकडे इकडे बकाळे, अंगेरे बकाळे.
अच्छा, हां हां हां, thank you, धन्यवाद.
हो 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 हो.
<laughs> तर चला आता आम्ही आता आमच्या घरी निघालो आहोत, ती सर्व मंडळी आता. तर आम्ही घरी गेल्यानंतर आता पुढचा व्हिडिओ आमचा नक्की बघा, चिकन पार्टीचा व्हिडिओ असेल. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.